हरण्याच्या गोठ्यावर आलो आहे मी भरपूर दिवसानंतर. आणि तुम्हाला तर माहिती आहे, माझ्या घरापासून हरण्या आणि बादल ही दोन बैला जवळ असल्यामुळं तुम्हाला मी या दोन बैलांचे अपडेट पोचवत असतो. आणि आजसुद्धा आलेलो आहे मी हरण्याच्या गोठ्यावर. आणि बघा, शांत बसलं आहे कसा हरण्या. आणि सध्या मुंबई बिंजोरमध्ये हरण्यानी आणि लखननी या गाडीनी प्रेक्षकांचा मन जिंकला आहे. कुठं ना कुठं या गाडीची आता प्रशंसा अखंड महाराष्ट्रभर होत आहे. तसं आता काही 2-3 मैदानं झाली, मला वाटतं हरण्या आणि लखन ही गाडी 3 वेळा पळाली आणि तिन्ही वेळा या गाडीचा गुलाल झाला. खूप चांगली बिंजोरमध्ये ही गाडी पळते. आणि जसं तुम्ही आता बघितलं असेल, टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओमध्ये लाईव्हवर जॉईन होणार असाल तर नक्कीच तुम्ही थंबनेल बघून आला असाल की पेडगावचा नियोजन काय हरण्याचा. तर बघूया आपण काय असेल तो नक्की तुम्हाला मी थोड्या टायमामध्ये सांगतो. आणि बघा, हरण्या कसा शांत बसला आहे. जितका त्याचं नाव झालं आहे ना, खूप मोठा नाव आज या बिंजोर क्षेत्रामध्ये कमवलं आहे त्या खूप कमी कालामध्ये. मुंबईचा कुठला बैल असेल खूप कमी कालामध्ये नाव कमवणारा या बिंजोर आणि 3 फेऱ्यामध्ये, तर तो हरण्या आहे. बैलं खूप सारी मुंबईमध्ये आहेत जी नावं कमवल्यात, पण खूप कमी कालामध्ये का म्हणतोय मी, तर आज हरण्या धावणीला आलेला 1 वर्ष पूर्ण झालं आहे आणि 1 वर्षामध्ये त्यांनी खूप सारी मेहनत करून आपल्या मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजवला. आणि स्वतःचं नाव तर आता त्याची तर स्वतःची फॅन फॉलोईंग इतकी आहे हरण्याची, तुम्हाला माहिती आहे. आज जिथं तिथं जाल तिथं तुम्हाला हरण्याची फॅन फॉलोईंग तर दिसतेच, कारण हरण्या मैदानामध्ये केल्यानंतर तुम्ही बघत असाल त्याचा क्रेज, हरण्याचा क्रेज आणि हरण्याची फॅन फॉलोईंग. मी स्वतः पण 2-3 मैदानाला हरण्या आणि भरपूर सारी बैलं मी कव्हर केल्यात. घाटावर जो हरण्याला प्रेम भेटतोय, मुंबईमध्ये जो हरण्याला प्रेम भेटतोय, खरोखर पाहण्यासारखा असतो. पेडगावला जोर कोण आहे विचारा, सुंदर किंवा राजा असू शकतो. नक्कीच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर पण भेटणार आहे. बघूया काय असणार आहे तो. पेडगावचं नियोजन पण झालेलं आहे. आणि जसं काल एक मोठी बिंजोर पाहायला मिळाली आपल्याला, हरण्या लखन वर्सेस साहेब्या आणि समीर शेठ भोईर मोठा गाव यांचा भोला ही एक मोठी महत्त्वपूर्ण लढत काल पाटगावच्या मैदानामध्ये झालेली आहे आणि तिथं हरणे आणि लखन या गाडीचा गुलाल झाला. समोरून जी गाडी होती समीर शेठ भोईर भोला यांचा भोला आणि सायब्या ही जोडी पण खूप चर्चेत जोडी आहे. खूप कमी पराभव त्या जोडीचे होतात आणि खूप मोठी लढत झाली काल त्या मैदानामध्ये आणि तिथं हरणे आणि लखन या गाडीला गुलाल भेटला. मथुर आणि हरण्या पलवाना. तर बघा, मथुर आणि हरण्या कधीच पळाले असतं, पण दोन्ही बैलांचं खांद एकच असल्यामुळं ही गाडी आत्तापर्यंत पळाली नाही. पण बघूया भविष्यामध्ये कदाचित पळू पण शकतो, कारण मथुर आता डावीला पळतोय आणि हरण्या पण एक वेळा डावीला आतल्या साईडनं पळालेला आहे उजवा खांद देऊन आणि मथुर डावा खांद देऊन पब्लिकला डावीने पळतोय. तर कदाचित येणाऱ्या भविष्यामध्ये जसं तुम्ही आता कमेंटमध्ये विचारता मथुर आणि हरण्या पळेल का, तर ते काय आपण सांगू शकत नाही, ते मालकांवर असतं. आणि पलवायची असती तर गाडी कधीच पळाली असती, कारण दोन्ही बैलांचं खांद काही दिवसापूर्वी एकच होतं. पण आता मथुर तुम्हाला माहिती आहे तो दोन्ही साईडनं पळतोय आणि हरण्या पण दोन्ही साईडने पळतोय. हरण्याची पण एक मोठी बिनजोड झाली होती आणि आता या काही दिवसापूर्वी ज्या बिनजोड झाल्यात ना त्या खूप आठवणीच्या बिनजोड राहिल्या हरण्याच्या. जशा आता खिडकाळीच्या मैदानामध्ये हरण्याच्या दोन बिनजोड मोठ्या झाल्या. त्याच्यानंतर आता काल एक पाटगावच्या मैदानामध्ये विशेष पायऱ्यात तुम्हाला माहिती आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका लखन आणि हरण्या पूर्ण महाराष्ट्र ज्या जोडीची वाट बघत होती कधी पळेल कधी पळेल, ती जोडी पळाली आणि दोन वेळेला तीन वेळा पळाली आणि तिन्ही वेळा गुलालात राहिली. बघूया अजून बिंजोरचा खेळ मला तर वाटतं आता बहुतेक संपत आला आहे. जर पाऊस नाही झाला तर एखादा मैदान होईल. एखादा मैदान झाल्यानंतर कदाचित ही जोडी परत आपल्याला पळताना दिसेल. नक्कीच जी तुम्ही कमेंट करता बुलेट राजाची, त्या दिवशी मी अंबरनाथ शिवमंदिर इथे राहुलदादांना विचारलं होतं बुलेट राजाबद्दल थोडीशी माहिती द्या. तर स्वतः राहुलदादा सांगितलं की सध्या नको, अजून काही आपल्याला कन्फर्मेशन नाही. त्याच्यामुळं राहुलदादांनी त्या प्रश्नाचं माझ्या उत्तर न दिला आणि ती बाईट तिथंच मी थांबवली. मग आता स्वतः मालक सांगतात की बुलेट राजाचा आता थोडा दिवस अजून काही म्हणजे असा कन्फर्मेशन नाही, तर आपण कसं माहिती देणार की बुलेट राजा घेतला आहे का नाही घेतला आहे. चर्चा होती भरपूर की बुलेट राजा घेतला आहे, पण बघूया आता काय असेल. आता काल पण दोन बाईट पडल्यात राहुल दादाच्या, त्यांना मला तर वाटतं सांगितलं आहे की नाही, मी बघितलं नाही माझं अजून. दादा तुला काल पाटगावला आवाज दिला, तुझा मित्रांनो, आवाज दिला असेल, पण कसं असतं, मी माझ्या कामात असतो ना, त्याच्यामुळं मला थोडंसं या होतं, समजून घ्या. कारण मैदानामध्ये गेल्यानंतर माझं फक्त लक्ष असतं की आपली जी बिंजोरची बैलं असतात, मोठी किंवा बारीक, त्यांना दाखवण्याचा माझा काम असतो आणि मी लवकर लवकर त्यांचं व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो माझा उद्देश असतो, त्याच उद्देशामध्ये मी काम करत असतो. त्याच्यामुळं मला भरपूर लोक आवाज देतात, कोणी सांगतात, दुसऱ्या दिवशी मला मैदानामध्ये सांगतात किंवा दुसऱ्या मैदानामध्ये सांगतात, दादा तुम्हाला आवाज दिला तर त्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं नाही, तर त्याच्यासाठी मी सॉरी बोलतो. कारण कसं असतं ना, या बैलांच्या ज्या महत्त्वपूर्ण माहिती असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा काम आहे आणि तो मी करत असतो. कारण बिंजोरचा खेळ असा आहे ना, काही कुठल्या क्षणाला काय होईल ते सांगू शकत नाही आपण. कोणाबरोबर पेहरा आहे दादा सांगा ना. कोणाबरोबर पेहरा आहे तो आता माहिती पडेलच आपल्याला, काही दिवसात बॅनर पडलंच. जसा मैदानात ज्या वेळेला आता बबलू शेठ कालच तुम्हाला बाईट दिली की हरण्या आपला पेडगावचा मैदान असेल त्यावेळेला तिकडं मैदानामध्ये दिसेल, तोपर्यंत हरण्या आपला मुंबईमध्येच असणार आहे. पेडगाव पैरा कोण आहे? पेडगावचा पैरा तुम्हाला लवकरच येईल बाईट. बबलू शेठ कालच आम्हाला सांगितली ते माहिती की लवकरच तुम्हाला जेव्हा आणायला पैरा असेल पेडगावला, नक्कीच एक चांगलाच पैरा असेल. कारण हरण्या म्हटलं तर खूप स्पीडचा बादशाह त्याला असं म्हटलं जातं. घाटावर झाला, मुंबईमध्ये झाला. आणि तुम्ही विचार करा, जर अशा बैलाला उपमा अशी आहे तर पैऱ्यामध्ये पण त्याच्या चांगलाच बैल असेल. तर काही दिवसानंतर आपल्याला माहीत पडेलच. मालकांना विचारा. हो, नक्कीच मालकांची बाईट येईल तर दिवसामध्ये आपल्याला पेडगावच्या मुद्द्यावर. मथुरला कोण आहे? मथुरचं काही अजून मला माहिती नाही. मथुर पण पेडगावला पळणार आहे. बुलेट राजाच्या पायावर लागला होता म्हणून परत गेला आहे. ते काय मी बघितलं नाही, पण बुलेट राजा पण खूप चांगला पळाला त्या दिवशी बाजीमध्ये, एक नंबर गाडी झाली बाजीमध्ये. आणि जसं बघता तुम्ही मुंबईमध्ये खूप सारे आता घाटावरची बैलं येतात बिंजोरला पळायला, तशीच आपली मुंबईची बैलं पण घाटावर जात असतात नेहमी, तशी आपल्या मुंबईमध्ये पण घाटावरची बैलं येतात. बघा असा कसा शांत बसले हरण्या, आणि जसा शांत दिसतोय तसा तो पळायला खूप चालाक आहे आणि त्याच जोमान पळतोय तो. मालकाचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रभर करतोय. आज या हरण्यामुळं मला पण कुठं ना कुठे एक ओळख भेटलेली आहे.
कारण मला वाटतं पहिली मी बाईट घेतलेली हरण्याची, त्यावेळेला मला भरपूर जणांनी विचारलं, दादा तू कुठं राहतं कुठं राहतं. त्यावेळेला मला माहिती पडलं की हरण्याची खूप सारी क्रेज आहे आणि धन्यवाद देतो मी हरण्याला, कारण तसं धन्यवाद मी अखंड महाराष्ट्राच्या बैलांना देतो, कारण आज या बैलांमुळं माझी पण ओळख निर्माण झाली. कुठं ना कुठं आज मला जे ओळखतात या बैलांमुळं खूप आभार मानतो मी या सर्व नंदींचा. बघा कसा आराम करतो शांत. हो, नक्कीच बुलेट राजा परत आला की बघू आपण दादांशी बोलू, कारण त्या दिवशी मी दादांना विचारलं तर दादा म्हणाले की राहू द्या थोडं दिवसासाठी, मुद्दा नको. त्याच्यामुळे मी बुलेट राजाचा काही विषय घेतला नाही. आणि शुभमला पण मी जेव्हा बाईट घेतली पिसर्वे मैदानामध्ये बुलेट राजाची गाडी झाली त्या दिवशी, तर शुभम पण म्हटला की अजून काही कन्फर्मेशन नाही. कसं असतं मित्रांनो, ज्या वेळेला आता ही बैलं पळतात, तीन फेऱ्यामधली बैलं इकडं आणून मुंबईला बिंजोरमध्ये, तर ते मालकाचं काही ठरलेलं असतं की इतके इतके गाड्या झाल्यानंतर तो करार किंवा ती विक्री, तर त्याच्यामुळं ती लगेच काही ठरवत नाही. आता तुम्हाला बघायला भेटतात बैला, आता मथुरसोबत कुठला नवीन बैल आला तर त्याची आपल्याला लगेच माहिती काय एकदम विशेष भेटणार नाही. तो बैल की कसा पळतोय, किती पळतोय, किती त्याच्या बिंजोर होतात, त्याच्यानंतर त्या बैलाची विक्री खरेदी करायचा काय विचार असतो केला जातो. बैल कुठलाही पहिले पलवायला मालकांजवळ पाठवला जातो, कारण अशा ना अशा कारणामध्ये बैल पळतोय कसा काय करतोय तो त्याच्यासाठी बघला जातो. तसंच बुलेट राजा आला होता. आता तुम्हीच मला सांगितलं की कमेंटमध्ये एक दोन जणांनी सांगितलं की त्याच्या पायावर लागला आहे म्हणून परत गेला तो. तर नक्कीच मी आशा करतो की लवकरच बरा होऊन तो आता या सीझनला तर मुंबईमध्ये खूप कमी दिसेल तो, पण याचा गणपती झाल्यानंतर बुलेट राजा मुंबईला नक्कीच दिसेल. त्या बातावर आपण नक्कीच राहुल दादांच्या एक विषय घेऊ की बुलेट राजाच्या पायावर लागलेला आणि खरेदी विषय आपण बघूया. आता कुठला मैदान झाला मुंबईमध्ये बिंजोरचा, की त्या मैदानामध्ये मी प्रयत्न करेन विचारायचा तुमच्यासाठी फक्त. जसा हरण्याविषयी आता मी कालच हेमंतदादांची बाईट घेतली, आकाश शेठ राऊत आणि हेमंतदादा हे दोघं सोबत होतं. घोटचा छोटा सर्जा, नक्कीच घोटचा छोटा सर्जा काल खूप चांगला पळाला. मथुरसोबत गाडी पळून बावऱ्या आणि बाजी एकत्र पलवा. तर बघा असं काही ते मालक असतात ते ठरवतील नक्कीच, आपण काही ते ठरवू शकत नाही बावऱ्या आणि बाजी, कारण मालकांच्या हातात असते.
मथुरचा पैरा कोण असेल अंदाज? बघूया कोण असेल. आता उरत्या उरत्या थोड्याशा बातम्या आलेल्या आहेत की मथुरचा पैरा कदाचित सातारा एक्सप्रेस बलमासुद्धा असू शकतो किंवा घरणिकीचा राजासुद्धा असू शकतो. या दोन बैलांची जास्त चर्चा आहेत, पण आपल्याला काही कन्फर्मेशन नाही मित्रांनो. या अफवा आहेत आणि त्या कदाचित आता तुम्हाला खेळ तर माहितीच आहे, बिनजोड असो किंवा घाटावला असो, ऐन वेळेला कुठल्याही वेळेला बैलांचं पैरे हे चेंज होत असतात. गाडी ज्या वेळेला पळून येईल त्या वेळेला आपल्याला कन्फर्म माहीत पडतो की हा बैल पळाला आहे या बैलामध्ये. तसा हरण्याला पैरा कोण आहे आपल्याला लवकरच हेमंतदादा मुलाखत देणार आहेत की पेडगावचं नियोजन कसं काय असेल, कारण आता बैल मुंबईमध्येच आहे सध्या. आणि बघितलं तुम्ही हरण्या बसलाय आणि हरण्याने कमवलेली धनदौलत. प्रत्येक गाडा मालकाला वाटत असेल की आपापल्या घरामध्ये, आपापल्या गोट्यामध्ये, आपापल्या बैलांनी अशा अशा मौलाच्या वस्ती आहेत ज्या कधीच न विसरणाऱ्या आठवणीतच राहणाऱ्या गोष्टी आहेत, या कमवाव्या. आणि जसं हरण्याने कमवलं आहे तसं प्रत्येक मालकाला वाटतंय. बकासूरचा पैरा सांगा ना दादा. बकासूरचा पैरा झाला आहे डिक्लेअर. काल आकाश राऊत यांची बाईट पडली की बकासूर आणि लखन पळणार आहे पेडगावच्या मैदानाला, आणि ती त्यांची बाईट आहे. पण अजून दिवस खूप बाकी आहे, त्याच्यामुळं कदाचित पैरा कॅन्सल पण होऊ शकतो आहे. पण नक्कीच उद्या पेडगावचा नाही, उद्या पाटगावचा मैदान आहे नक्कीच. बघूया काय होतं आहे, कारण आताच थोडीशी एक माहिती भेटली आहे की उद्या पाटगावचा नवीन मैदान होतं आहे. जी जुनी फाटी झाली त्या दिवशी मैदान झाला, त्याच्या इकडं आतमध्ये एक मैदान आहे पाटगावचा, तिथं मैदान होणार आहे. झाला तर बघूया, मी नक्कीच जाणार आणि गेल्यानंतर तुम्हाला ज्या पण काही अपडेट असतील त्या पोचवण्याचं काम करेन मी. पण तिकडे गेल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ खूप लेट पडतात, कारण बैलांची जे व्हिडिओ असतात ते खूप लेट पडतात. अरे कारण नेटवर्क इश्यू आहे तिकडं. ज्या वेळेला पाटगाव मुरबाड साईडला कुठल्याही गेलो ना, एअरटेल झाला, जिओ झाला किंवा BSNL झाला, या सिमला खूप कमी रेंज असल्यामुळं व्हिडिओ खूप कमी पडतात आणि दाट शक्यता असते की व्हिडिओ नाहीच परत. पण काल एक मैदान झाला, तिथं मी एक काहीतरी छोटीशी एक आयडिया केली. मी एक BSNLचा डोंगल नेलता, त्या डोंगलनी मी व्हिडिओ सोडले आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी कमेंट करत होतो की अपडेट थोडी लेट भेटणार पण नक्की भेटणार. जशी काल तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न केला तसं मी उद्या पण बघन पाटगावचा जर मैदान झाला, आणि बघूया उद्या पाटगावच्या मैदानामध्ये कदाचित मला वाटतं हारणे किंवा हारणे पण असू शकतो, आता सांगू शकत नाही कारण बिंजोरचा खेळ आहे अजून चालू आहे. जर पाऊस नाही पडला तर उद्या भरपूर साऱ्या गाड्या उद्या पण होण्याच्या शक्यता आहेत. मोठ्या मोठ्या गाड्या आपल्याला पाहायला मिळतील उद्या पण.
चला, पेडगावचं नियोजन लवकरच तुमच्या समोर येईल. हेमंतदादा फुलोरे यांची आपण लवकरच मुलाखत घेऊ आणि हरण्याला पैरा कोण असेल तरी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता अंदाजे कोण पळेल हरण्यासोबत, कारण आतापर्यंत हरण्याच्या सोबत कुठली कुठली बैलाला पळालेली आहेत ती सांगा तुम्ही. कारण कुठल्या गाडीला जास्त स्पीड लागलेलं आहे, कुठल्या बैला जास्त मैदानं करून एक नंबर किंवा दोन नंबर गुलालात राहिलेला आहे हरण्या, तर त्यानुसार तुम्ही अंदाजसुद्धा लावू शकतात की हरण्याच्या सोबत पेडगावला कोण पळेल. आणि पेडगावच्या मैदानाला मित्रांनो मी पण येणार आहे नक्कीच. जसं आता माझा हे काम आहे हो, मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरविशा तुमच्या परत पोचवण्याचा काम करेन. जसं तुमचा सपोर्ट भेटतो आहे मला तसं सपोर्ट ठेवा आणि लवकरच आता पुढच्या मैदानामध्ये मुलाखत होईल. चला आता जातो, बाय बाय. चला आता बघूया काय काय असेल ते. घरणिकीचा राजा असेल तर बघूया कोणाकोणाच्या आता कमेंट करतात त्यांच्या. मला तर वाटतं कुठल्या कुठल्या कमेंट ज्या दिवशी जर पेडगावच्या मैदानाला राईट होतील आपल्याला असं वाटतो. पाटगावला नांदपचा सर्जा आला तर नक्की मुलाखत घ्या, आमच्या गावातला आहे. नक्कीच मी मुलाखत घेण्याचा प्रयत्न करीन, खाली मला माहिती पडला पाहिजे. कारण मुंबईची मला आत्तापर्यंत ना या एक वर्षामध्ये मुंबईमध्ये पण इतकी सारी बैलं आहेत ना मित्रांनो, ती बैला मोजू नाही शकत इतकी बैलं आहेत. आणि त्याच्यामुळं कुठली कुठली बैला कुठं कुठं पळतात ती माहीत ना परत. आणि तुम्ही आता कोणी कमेंट केलेली आहे मला नांदप गावचा लक्ष सर्जा, तर नक्कीच उद्या जर आला आणि मैदानामध्ये तुम्ही मला भेटलं तर मला बैला परत पोचवण्याचा प्रयत्न करा. मी 100% मुलाखत घेण्याचा प्रयत्न करेन त्यांची, कारण हाच काम आहे माझा. आणि जसं तुम्ही बघता दर मैदानामध्ये प्रत्येक नवीन नवीन गाडा मालकांना मी घेऊन येतो, भले त्या मुलाखती चालतात किंवा नाही चालत, पण माझा प्रयत्न राहतो प्रत्येक मैदानामध्ये प्रत्येक अड्ड्यामध्ये नवीन गाडा मालक आपल्या चॅनलवरती यावं आणि येतातसुद्धा. पण तुमचा आशीर्वाद आहे की सर्वांचा प्रेम भेटतो आहे आणि असाच प्रेम ठेवा. आणि लवकरच आता सर्जाच्या अंगावर 11-11 नंबर असतो. चला 100% सर्जाची ओळख तर झाली. सर्जाच्या अंगावर 11-11 नंबर असतो, त्याच्यामुळं आपण नक्कीच शोधण्याचा प्रयत्न करू आणि बघूया उद्या सर्जा. सरचा सुंदर आणि हरण्या मस्त पळेल. हो, 100% सुंदर इतका खूप स्पीडला पळतोय ना. आता त्याची एक बिनजोड झाली मुंबईमध्ये, हे मागं एक बोनिवलीच्या मैदानामध्ये त्याच्यासोबत भोंगा पळाला, बघण्यासारखी होती, आठवण ठेवण्यासारखी एक बिनजोड होती ती. कारण निंबाळकर सर स्वतः म्हणाले की खरोखर मुंबईमध्ये जर कुठला मैदान आठवणीचं राहील त्यांच्यासाठी तर तो बोनिवलीचा मैदान. आणि त्या मैदानामध्ये त्यावेळी 2 गुलाला घेतली. त्यांचा सुंदर सर्जा खूप चांगल्या गाड्या झाल्या, मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या. नक्कीच 11-11 नंबर असणार आहे सर्जाच्या अंगावर. आणि मी प्रयत्न करेन मुलाखत घेण्याचा उद्या जर मैदान झाला तर. हरण्या आणि घरणिकीचा राजा आमचं कालीज. खरोखर या जोडीने या सीझनला घाटावर खूप सारी कमाल केली. पुसेगाव हिंदकेसरी ज्या मैदानाची ओळख म्हणून अखंड जगभरात जाणली जाते की तो मैदान कधी येईल पुसेगाव हिंदकेसरी, आणि तो मैदान आला आणि त्या मैदानामध्ये हरण्या आणि आपला घरणिकीचा राजा या जोडीचा एक नंबर झाला. आता पुढच्या वर्षी पुसेगाव मैदान येईल, त्या वर्षी हरण्या आणि घरणिकीच्या राजाचा बॅनर त्या मैदानाच्या आयोजकांच्या करून लावला जाईल. कारण मागच्या वर्षीचं विनर होतं जे पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचं एक नंबरचं मानकरी बकासूर आणि सोन्या, त्यांचा बॅनरसुद्धा लागला होता या सीझनला. आणि आता पुढच्या सीझनला नक्कीच हरण्या आणि घरणिकीचा राजा हा बॅनर लागेल. चला अजून कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा. चला लवकर आता मी लाईव्ह बंद करतो, कारण उद्याचा मैदान पण झाला तर कदाचित हरण्या आपल्याला बघायला मिळेल तिथे. हो 100% मी गावठी बैलांचा व्हिडिओ पण घेतलेला, खूप मैदानामध्ये गावठी बैल पण दाखवतो. दादा घरी केव्हा जाणार आहे तू? मी आता घरीच जाणार होतो. ॲक्च्युली मी कल्याणला गेलेलो होतो. कल्याणला आज पापड्या होत्या एक ठिकाणी, उद्या हल्दी आहे, तर मी त्या पापड्यांमध्ये गेलेलो होतो. तर चला अचानक मी इथं जाताना बघितलं तर बाहेर बसलेले होतं हेमंत शेठ फुलोरे. तर बरं हरण्या पण असेल तर चला जाऊया बरं हरण्याच्या गोठ्यावर लाईव्ह. पेडगावचा पैरा सांगा ना. <laughs> पेडगावचा पैरा आता मगाशी एक दोन कमेंट आल्यात, तुम्ही वाचा त्या कमेंट. जास्त कुठली हरण्यासोबत गाडी पळाली हरण्याची आणि कुठल्या बैलाची, तर कदाचित तोच पैरा असू शकतोय, बघूया आपण. तरी पण पैरा प्लीज दादा पैरा. हो नक्कीच पैरा बघूया, लवकरच मुलाखत येईल हेमंत शेठ फुलोरे यांची आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम राहील. चला आता मी बंद करतो लाईव्ह. आणि जसा हरण्याला प्रेम देता, अखंड महाराष्ट्राच्या जी बैलं आहेत, नंदी आहेत, त्यांना सर्वांना प्रेम द्या. आणि मित्रांनो एक सूचना देतो मी, काही आता माझे व्हिडिओ परल्यात, बैलांना नंदींना कुठल्या प्रकारचं नाव नका ठेवू. आता कोणाचाही झाला नंदी, आता मी बघितल्या परल्यानंतर प्रत्येकाला आपापल्या मालकासाठी तो त्याचा जीवच असतो. म्हणून भले त्या बैलांच्या लढती असतील त्या बोला तुम्ही कमेंटमध्ये का अशी अशी लढत झाली, प्रेक्षणीय लढत झाली. कुठल्या बैलांना नाव नका ठेवू प्लीज, तुम्हाला एक रिक्वेस्ट असेल, कारण तर बघताना तुम्ही एक मी पण बघितलं आणि माझ्या पण आता प्रत्येक व्हिडिओमध्ये एक कमेंट असणारच आहे की कुठल्याही मालकाला आणि कुठल्याही बैलाला चुकीच्या कमेंट करू नका. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक विनंती करतो, हात जोडून नम्र विनंती करतो की बैल कुठलाही असो, आज बघा जो बैल आज विरोधात पळतो तो उद्या पैऱ्यातसुद्धा येतो त्या बैलाच्या. आता तुम्ही बघितला काल मथुर आणि भुंगा गाडी झाली, पण राहुल दादांची इकडे मुलाखत पण पडलेली आहे की लवकरच भुंगा आणि मथुर एकत्र पळणार डावीला. उद्या बघीरा येणार आहे पाटगावला, मुलाखत घ्या नक्कीच. मथुर आणि हरण्याचा नियोजन करा. कितीतरी मैदानामध्ये दादा हेमंत दादाला बोला. हो नक्कीच. आता मगाशीच चर्चा झाली की मथुर आणि हरण्या पळायला पाहिजे, पण त्यांचं खांद एकच असल्यामुळं ती गाडी आत्तापर्यंत पळाली नाही. पण येणाऱ्या भविष्यामध्ये विचार केला जाईल या गोष्टीवर आणि मथुर आणि हरण्या पण कदाचित पळेल. बघूया आपण काय होतं. चला आता बाय बाय सर्वांना, भेटू आता उद्या मैदानाला.